अरे हो गौतम भाऊ, ते तुम्ही अति काऊन टाकलं?
हा आ ते मी आतून नेतो ना, नेतो ना, उचलून नेतो ना. हं. मी आती नाही पडू देत, ते समजा चकचक करून जातो. टेन्शन नका घेऊ राजू भाऊ तुम्ही, मी पद्धतशीर करतो. आपल्या अंग एकदा काम आल्यावर ते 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 ओके मध्येच होते, ओके.
हा हो, म्हणून तर मी टेन्शन नाही घेऊन राहिलो. मी म्हणतो काय पाहा लागते, गौतम भाऊ असल्यावर पास लागत नाही. फक्त पद्धतशीर काम करा हा?
<laughs> आपलं कामच तसं आहे. आमा म, तुम्हाला म्हणून सांगतो राजू भाऊ, <laughs> मा अंग काम आलं की ते ओके म्हणूनच झालं. हो, आपलं कामच तसं आहे. <laughs> आपल्या त्या मोबाईलचं पाहायचा बघतो नाही, तुम्ही जसं मोठे लोक बात मोबाईल फेकता बापा, नाही तुमचा जसा खराब झाला, हा, खराब झाल्यावरची गोट बरं मी म्हणत नाही नया टाका, पण खराब झाल्यावरची गोट जसं तुमच्या खानावर टाकून ठेवतो मी. मासुमीले मोबाईल पाहिजे, <laughs> नया कुठी घेता, लय महागाचा आहे म्हणतात, आणि ते दुकानात जाणं ते एवढं आपल्याला सुचत नाही, टाइम नाही ना, <laughs> टाइम नाही मले. नाही तर मै सुमी शिकेल आहे हो, बारा वर्ग शिकेल आहे ते हो, माय बायकोला शिकेल आहे. ते दुकानात जाऊन इकत आणते हो, एकटीच जाते ना ते अमरावती लोक. <laughs> म्हणजे अमरावतीले तिचे भाऊ राहते ना हो, मा सायाबी लय शिकेल आहे हो, तो हम्म, तो तो ती काहीतरी कामधंदा करते हो, चांगलं जमवलं लेक त्यानं. <laughs> माई माई सुमी जाते अमरावतीले जाते ना एकली, हुशार आहे माई बायको. ते मोबाईल पाहिजे एक, तर म्हणलं म्या सांगलं तिले त्या रोजी, म्हणलं राजू भाऊले सांगलं म्हणलं तर अं, बरं केलं म्हणे, असं म्हणे मले. <laughs>
हो हे पा गौतम भाऊ, मला मोबाईल दुसरा घ्यायचा विचार जरी आला ना मा मनात तरी मी पहिला फोन तुम्हालाच लावेन. पा आता मग सध्या इक्याचा नाही मा मोबाईल, मा मोबाईल चांगला आहे राजू, मी तुम्हाला नवा घेऊन देऊ का?
नाही नाही, <laughs> नया नाही पाहिजे तिले, तिले जुनाच पाहिजे. नया लय महाग असते नाही,
जसा घेतला तसा असते गौतम भाऊ.
आपण घेतच नाही, आपण लय अलग माणूस आहो. <laughs> लोकांसारखं नाही आपलं, आलं नय नयन घ्या, आपण घेतच नाही. <laughs> आपलं काम भले भारी आहे. <laughs> हे लय बाकी झाक आहे तुमचं, घ्यायचं कामच नाही, बरोबर आहे. <laughs> मासुमीले पाहिजे ना मोबाईल, तिले चालवता येते मोबाईल हो, मेसेज करते ती हो, शिकेल आहे ना माई बायको.
असं काय, मग तुम्ही कोणता वर्ग शिकला हो गौतम भाऊ?
<laughs> <laughs> मी चौथाच वर्ग शिकलो राजू. बाप लय म्हणे शिकलं का, लय काढलं मा बुड्यानं मले शाळेत वळ वळ नेत जाय, पण मी काही शाळेत जाऊच ना, मा डोकसच नाही चाललं तुम्हाला म्हणून सांगतो राजू भाऊ. मले कळतच नाही ना. म्या म्हणलं आपल्याला जी गोट कोण नाही राहिली त्याच्यावर जाऊ जाऊ डोकसं कायला आपटा दिली सोडून लेकाची. ता वक्ती मजा आली राजू भाऊ. वावरात जाणं, बोरईचणं, ढोरं चारणं, मजुऱ्या करणं, हे मजा वाटली जराशी. आता काही ते शिकलो असतो, बाप म्हणे शिक रे शिक रे, पण ता वक्ती राजू ते कळलंच नाही. <laughs> आता पश्चाताप होते राजू भाऊ. शिकेल माणसाचं न्यारच राहते राजू भाऊ. नाही आपल्या अळाण्याची दुनिया नाहीये, काही कळत नाही राजू, कुठे जाणं येणं कळत नाही, काही काही कळत नाही. शिकलो असतो तो मा सुमीले मोबाईल नया घेऊन दिला असता म्या, नोकरी नसती लागली आपल्याले. हं? आपण का रिकाम राहिलो असतो का मग?
अ सुमीच्या सु गौतमा, झालं का सुरूचा सुमीचं पुराण? अं? काही काम धंदा करत नाही काय नाही. का रे हो राजू, तू गप्पा करतो तिच्या जोडून. हा त्याला गप्पाच पाहिजात गप्पे लाले. का रे अय गौतम, काय काम गेम करता का नाही करत? चार दिवस लावतो का एकच घर साफ करायले?
<laughs> काय आत्या करूनच तर राहिलो बुवा, पाय ना बुवा, ओके म्हणते का तुला घर हो, करून दिलं ना म्या. काही नाही राहिलं आता, उत्सुकच राहिलं, वदर वदरलं करतो ना. राजू भाऊ संग काम आहे ना मला अर्जंट.
अ तुला काम कोणा संग नाही गप्पेला गोष्टी सांगा फक्त तुला करायले. हा करे तुला म्हटलं ना त्या सुमीले घेऊन ये म्हणून. हा तिला बी काम आहे ना, म, करते ना ते.
हो माई सुमी लय हुशार आहे, कोणतंही काम सांगा दिले लय हुशार आहे ते, येते तिले. अ, अ, वावरातलं बी काम करते, घरचं बी करते. हो समज समज तिले कळते. हो अ, मी म्या म्हणलं ना तिले येतो म्हणे ना. ते काल काय झालं तर आत्या सुमी कापसाले गेली ती, मग मग संध्याकाळी आल्यावर स्वयंपाक पाणी करणं, अन ते मग लाईन जाते की नाही आत्या, मा घरात काही लाईन नाही तर ते ना आम्ही काय करतो सांगशील कोणाले, <laughs> आम्ही सरस काढून घेतो वाटी. मग काय करतो, एक वायर टाकली की लाईन येते, मग अं, स्वयंपाक पाणी होऊन जाते. मग बायको त्याच्यावर सांगशील नाही तर कोण आले
असं
<laughs> म्हणू नको कोणाले. हो माय माय येते ना सुमी, येते ना आज येते ती. हो हो अ, ते तिले म्हणलं, म्या म्हणलं चाल म्हणलं वावरात जायचं गरज नाही, घरचंच काम आहे, तर येतो म्हणे. हो म्हणे ना, येते ना.
बरं ते येते तर मग देतो तिला घरी धाडून, तू कर हे आवर हे बरं बरं.
हो हाव हाव, आत्याचं काम लय भारी आहे हो, टापटीप पाहिजे आत्याला समजो. <laughs> मी ओळखलं हो, मी बात ओळखतो हो, माणसं ओळखता येतात मले. आत्याचं काम तसं चांगलं आहे. सकाळून मले लागे पिलेट वर पोहे आणून दिले आत्यानं. हो घरी केलते तुमच्या तर तुम्ही खाल्ले होते का?
हा हो, पोहे हो खाल्ले होते ना. तुम्हाला आणले होते का असं का?
आत्यानं आणले होते ना मले पिलेटीत. हो म्या बी खाल्ले. बाईनं केले असतील नाही? बाई लय शिकेल आहेत म्हणतात तुमच्या घरच्या.
हा हो लय शिकेला त्या बाई.
ना बापा त्या सीआयडीत आहेत ना, मग समजा गावातल्या बाया भेतात म्हटलं ते. हो माही तुम्ही सांगे वावरात बाया चर्चा करतात म्हणते <laughs> की रमेश पाटलाची सून सीआयडी पोलिसात आहे म्हणून. हो ती माग त्या सूर्यकांता बाईनं तुमच्या दुकानात चोरी केली तर तुमच्या घरच्या बाईनंच पकडलं ना, मोठे मोठे साहेब आणले होते. बापा तुमचं काम लय मोठं नाही, लय हात लंबे आहेत बा तुमचे. <laughs> लय लय फरक पडते शिक्षणाचा नाही. तुम्हाला तर लय राजू सांभाळून राहा लागत अशीन बाई जोडून नाही. नाही जशा आता सीआयडीतल्या म्हणलं म्हणजे पोलिसातल्या म्हणलं म्हणजे भेवच लागतं ना.
हा हो हो तुम्ही बी सांभाळून लागा. चला का लागा कामाला लागा. गौतम भाऊ म्हणलंच आहे तुम्ही चहा सांगा बोललं की तुम्ही दिवस असा कमावता. लागा लागा कामाला लागा बापा, मी चाललो. सीआयडी बाई बोलावते ना मला.
बापा रे लय धाकाय बापा बाईचा, बायनं बातच पळतच चालला. जाऊ दे बापा गौतम, आपल्याला काय करा लागते, आपलं कामाशी काम. मासुमीला सांगतो बापा मी, काही नांदी लागू नको लागू बापा त्या बाईच्या पोलिसावाल्याच्या काय नांदी लागा लागते बापा. आपलं कामाशी काम ठेवा, मजुरी घ्या आणि मग काट्या ना राव.
हा कोण वा? हा काय
गौतमजी होतीच आहेत ना कामाले?
माय बाई गौतमजी हो तो गौतम हाय ना माया कामाला हाय ना. आ तू सुमी आहेस का?
हो सुमी, तुम्ही बोलावलं म्हणत होतं म्हणतात, मला गौतमजीने सांगलं होतं.
हाव सुमे मॅच मा सांगलं होतं माय. हं म्हणलं तो म्हणे करते म्हणे काम होतं जसं तर करते म्हणे माय बायको घरचे काम करते म्हणे, तर म्हणून तुले बला आलं म्या. अं,
करतो ना मी, घरातली कामं करतो आणि लगे अं, अं, वावरातले जात असतो. आत्या तुम्ही राजभाऊच्या आत्याच हा ना?
हो हो आत्याच हो मी त्याची, आणि गौतमी मला आत्याच म्हणते, <laughs> तूही मला आत्याच म्हणत जाय.
हो गौतमजीने सांगलं होतं मला.
माय बाई वा गौतमजी माय आम्ही तर आहो नय म्हणू म्हणू घाण झाली माय. माय बाई स्टँडर्ड आहे बाई वा. पण तू कधी हमेशा गौतमजी गौतमजीच म्हणतं काय? हो म्हणा नवऱ्याचं नाव घेत असतात का वा?
हो मी गौतमजीच म्हणतो त्याले, मला आवडते.
बरं आहे माय, बरं माय बाई चल माय, तोही जे दिवसभर माय जपस करते तुझ्या नावाचा, सुमे सुमे सुमे, आणि तू गौतमजी गौतमजी म्हणून कर. बरं माय, बरं चाल मग.
आत्या आल्या का तुम्ही राहिले आता?
नाही आली नाही अजून, पण येणार हवा ती, म्हणून तर हे घर साफ केलं माय बाई. ये तिकडल्या घरी काम आहे तुले.
गौतमजी बी आतीच होते ना कामाले, दिसून नाही राहिले म्हणून विचारलं.
हाय ना माय, तो गौतम जी बी अतीच आहे कामाले. ते घरामागं साफ करून राहिला तो. ते बोरी ठेवली होती, म्या म्हणलं टाका तोडून काही नका ठेवू म्हणलं, ते सगळं तोडून राहिला तो. हाय तो गौतम जी बी अतीच आहे. चाल तू.
अगं योगिता, पण तुझं बरोबर आहे, पण थांब ना आता, त्या आत्याचं जरा होते ना सेटलमेंट.
अहो पण ते इंटरव्ह्यूला तुम्हाला सेकंड चान्सला बोलवलंय तर जा ना. कसे हो तुम्ही इकडे? मा बाबा आहेत ना, बाबा पाहता, तुम्ही काय करणार आहे इकडे? आता ते मामा गेले तर येतीलच ते. येऊत की नाही होत, जो निर्णय झाला तो होईल ना. आम्ही सगळे आहो ना, तुम्ही कशाला हे करता? उगा चान्स नका गमावू.
योगिता, तसं नसते, प्रत्येक वेळेस आपलंच पाहतं का? थांबणार थोडंसं आता काही बोलावलं तर मी सांगितलं ना त्यांना, अन जाता येते ना, काय एकच का काय हे आहे काय?
अ, तसं काही नाही हं, बस झालं आता. तुम्हाला असं वाटेल की योगिता असं का म्हणते, पण हे बा इकडे आता आत्याचं सर्व करायला, इकडचं बघायला बाबा आहेत. आणि अं, पण आपल्याला तर आपल्या करिअरविषयी थोडासा काही ना काही सिरियसली विचार करावाच लागेल. अ किती दिवस असं अशा लिंक तुटते म्हटलं, हा अशा लिंक तुटेल आणि कंपनीवाल्यांना सुद्धा वाटेल ना की एवढे दिवस गॅप का गेला, एवढे दिवस घरी का राहिले, ते मग बॅड इम्प्रेशन पडते ना त्याचं. हा याचा काही विचार करा ना जरा. आणि म्हटलंय बघा, मी या सोमवारी जाणार म्हणजे जाणार. मुंबईला माझा इंटरव्ह्यू तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या की नका येऊ माझ्यासोबत, मी जाणार. मी आता याच्यापेक्षा जास्त वेळ नाही गमावू शकत.
अगं पण कसं ग असं, आता घरचं वातावरण काय?
अहो घरी काहीच टेन्शन नाही आहे ना. घरचं काय वातावरण म्हणजे काय, कोणी का बिमार आहे का, कोणाला काही प्रॉब्लेम आहे, कसलं काहीच नाही आहे ना. अ, ठीक आहे, आता तिकडे राहायला जातील अगर नाही जातील, काही एवढं अर्जंट थोडीच आहे. हा आपल्याचकडे राहतील, आई बाबा आहेत सोबत त्यांच्या, अ, व्यवस्थित आईसोबत हे दुकान चालवतील, राहतील. काय करायचं ते बाबा करतील ना, निर्णय घेतील ना. आपण जसं आपल्या जीवनाचा काहीतरी निर्णय घेऊया ना. मला असं वाटतं आता खूप वेळ झालाय, खूप दिवस आपण इकडे टाइमपास केलाय.
म्हणजे तुला फॅमिली सोबत राहणे हा टाइमपास वाटलाय का?
हो, स्वतःच्या करिअरविषयी कॉम्प्रोमाइज करणं, स्वतःच्या अम्बिशनविषयी कॉम्प्रोमाइज करणं हे मला टाइमपासच वाटते. दिलाय आपण इकडे टाइम सहा महिने नाही आठ महिने झाले आपल्या लग्नाला. आता आपण आठ महिने घरीच आहे. मी तर तुमची त्याच्या आधी त्या चार महिन्यापासून घरीच आहे, म्हणजे जवळजवळ मला बारा महिने झाले जॉब सोडून. मग इंटरव्ह्यूला बॅड इम्प्रेशन पडते म्हटलं, ते प्रत्येक वेळेस विचारतात की एका वर्षाचा गॅप का गेला, अन ते असे कारण सांगून ते क- हे एवढं योग्य नाही वाटत. ते अं, असं हे वाटते की बा हे काही डेडिकेट नाही आहेत कामाविषयी किंवा यांना काही असं हे नाही, असं हे वाटते ते.
अच्छा ठीक आहे, जा मग तू सोमवारी.
अच्छा, मी जाणार आणि तुम्ही तुम्ही जा ना, उद्या जाऊन या ना.
पाहतो मी माझा विचार करतो.
मला एक सांगा, तुमचा विचार काय आहे? तुमचा विचार इकडेच राहणे आहे का नाही? मला क्लिअर सांगून द्या, तुमचा विचार इकडेच राहणे आहे का? हा चांगला तुम्हाला आता अ, हे आला तर तुम्हाला जाण्यामध्ये तुम्ही विचार करताय अजूनही, म्हणजे काय काय इकडेच राहायचा विचार असेल तर इकडेच काय सेटल करू आपण, इकडेच राहूया, काही काही प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या इकडेच राहू, मस्त राहू इकडे. विसरून जाऊ की आपण काहीतरी अ, स्वप्न पाहिलं होतं, काहीतरी शिकलो होतं, काहीतरी आपण कुठेतरी जॉबही केला होता, विसरून जाऊ. करायचं लोक बरेच जण वर्क फ्रॉम होम करतात, बरेच जण जॉब सोडून घरीच राहतात. आपण पण त्यांच्यातच मिक्स होऊन जाऊ. आहे ना आपल्या इथं कशाची कमी आहे? सगळंच आहे. हो आहे, मस्त घर आहे राहायला, वा वा, शेती आहे, वाडी आहे, सगळं आहे, सगळं आहे. राहायचं इकडेच मस्त. फक्त जो निर्णय आहे तो मला लवकर सांगा, कारण मला असं टांगती तलवार आणि अधर्त मला अजिबात आवडत नाही. जे आहे ते मला क्लिअर पाहिजे. तुमचा काही निर्णय इकडेच राहायचा असेल ते सुद्धा सांगून द्या.
योगिता, योगिता, असं चिडचिड करू नको, मी सांगितलं ना.
मी कशाचीच चिडचिड करत नाही आहे, मी फक्त विचारलंय. सांगून द्या तुमचा निर्णय, तुमचं काय आहे तर नंतर मी माझा निर्णय सांगेल तुम्हाला. मला जॉब करायचा आहे का इथेच राहायचं आहे ते तुम्ही तुमचं ठरवून घ्या. झालं असेल तर दुकान बंद करून टाका, काही कोणता गिराईक येत नाही आता. या घरी जेवायला.
अरे हे डोकंच खाते. इथं म्हणून राहिले आता तर सगळं सेटलमेंट होते इकडे, सगळं होते व्यवस्थित, तर जाऊया. तर आता इथं नादच लावणं लावला. एकदा जर जॉईन झालो तर मग परत इथं मला राहता येणार आहे का? मला लगेच इथलं सगळं आवरून चाललं जावं लागेल.
दुकान बंद करून या.
हो. हा यार, हे डोकं दुखीच आहे. नाही, इकडेच राहून काय करणार आहे? इकडे काय आहे? इकडे कुठलं करिअर आहे माझं? हिचंही बरोबर आहे, पण मला असं वाटते काय, मलाही काही समजून नाही राहिलं.
ये वा ये, आलती का याच्या पहिले तू घरी इकडे?
नाही, वावरात असतो मी याच्या कामाले, मग घरी काय काम पडते माय, आम्ही काल येतो माय इकडे. बापा बापा बापा, लय मोठा आहे हो अंदरून, बाहेरून मस्त मोठा दिसते माय.
<laughs> ये योगिता.
गौतमजी रोज होती येतात का कामाले? माय बाई, एवढ्या मोठ्या घरात.
नाही व, अति नाही येतो तिकडल्या घरी ते आ, ततीच काम आहे, अति काय काम आहे व त्याले, अति नाही येतो. योगिता हे आली ना? हा हो आत्या. हा.
माय, हे आहे का राजूची बायको?
अरे मा सुमीले काले आणलं होती म्हणजे ती डायरेक्ट बाप्पा त्या सीआयडी वाल्या बाईच्या पुढे. मा सुमीले माहित नाही, मा सुमीले सांगा लागेल. सुमे, असुमे, असुमे,
काय जी, काय म्हणता?
बाई ते करते, घरातले कामं बी करते, सांग तिले. हा आणि ते दुकानातलं करतो म्हणताना साफसफाई तर सांगून दे तिले, करते ते, साजरे आहे ते. हो ना, माझे काम आटपले की मी जाते आणि करून घेते तिच्याजवळून.
सुमे, हेच तर ते बाई आहे सीआयडी वाली. जपून राहायचो, काही बोलू गेलू नको, काही म्हणू गेलू नको, कोणत्या वस्तूला चुकून हात लावू नको बापा. मोठ्या लोकांचं मोठं काम राहते सुमे, आपल्या गरीबाले काही घेणं नाही. हा, मुकाट्यानं काम कर, कामाशी काम ठेव. हा, काही जास्त बोलू नको बापा, काय हात लावू नको कोणत्या वस्तूले उगाच, नाही तर बसशील हुसकत.
ए, काय बोलता काची? मी काल हात लावणार आहो काय? मला काय घेणं त्याच्या घरातल्या वस्तूचं? मग कामाला आली मी. तुम्ही आधी येता रोज कामाले नाही? हा, म्हणून रोज कामाला येऊन राहिले नाही?
नाही व, मी अति नसतो, मी तिकडले असतो, तिकडल्या घरी.
तू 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 भिऊ नको हा, मी अति जाऊ सुमे, मी अति जाऊ, तू भिऊ नको हा. तू तू चांगलं काम कर, मग तुले ते लय खेप कामाले बोलावत जातीन ना हा सुमे, मग तुले वावरात जायची गरज नाही. मग या मोठ्या लोकांची काय गोट आहे बाई, येईल जर तो काम पटलं तर हे तुले नेहमी नेहमी कामाला बोलावतीन, तर मग तुले घरीच मजुरी भेटते सुमे, तुले वावरात जायची गरज नाही मग, है ना सुमे. तुला एवढ्या मोठ्या बंगल्यात काम करायचा मौका भेटला, साजरं काम कर हा, साजरं कर.
हे भाऊ कशाला आले? काय रे गौतम?
आ, आ, का का- काय नाही, हे मी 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 वय वयक करून द्यायला आलतो. <laughs> हे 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 सुमी <laughs> मै बायको सु- सु- सुमे, हे आत्या, अ, ह्या ह्या बाई राजभाऊच्या घरच्या बाई ह्या त्या.
तिची काय वयक करून द्यायला लागते? मला वयक आहे तिची. जाय तू तुझं काम कर.
हो सुमे, भिऊ नको तू हा, मी अतिच आहो. चांगलं काम कर.
गौतमजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बरोबर काम करतो समजा. तुम्ही बी तुमची काळजी करा, पाहिजा भसकन तिचकन हात नका घालू काय गौतमजी लहान दान दान दून काम करा म्हणलं, शिदोरी घेऊ जा.
हाव सुमे, सुमे ते आणली कशी दोन्ही, नाही तर मायातच येजो जे आले होती हा, इकडल्या घरी येजो मग दही पारून आपण जीव. शिदोरी नशी आणली ना तुया.
नाही मी घेऊन आली घरून, तुम्ही घेऊ जा.
<laughs> नवीन नवीन लग्न झालंय का तुमचं आता?
आ? नाही, सात वर्ष झालं आमच्या लग्नाला, आता आठवं आहे.
हो का? <laughs> खूप काळजी घेता एकामेकाची म्हणून विचारलं. बरं ताई, तुम्हाला इथे नाही काम, आपल्या दुकानाची साफसफाई करायची आहे, तर दुकानात जावं लागेल.
असं का बाई, तुम्ही मा संग संग राहा बापा हा? मी एका परी तुम्ही सांगता तसं समजा काम करतो. अं, तुम्ही फक्त हजर राहा, कोणी बी एक जण हजर राहा फक्त. कसं कोणती वस्तू कुठे ठेवल्या गिवल्या गेली तर नसतं मला नाव नाही आलं पाहिजे ना म्हणून.
आव मी हाऊस, चल काही काळजी नाही, काही कुठे ठेवावं लागत नाही. ततीच सामान काढते आणि तती झटक झटक कर साजरं, डबल तसा तसं लावून दे. ते बाईचं दा काम झालं घरचं की ते बाई बी येते. जेवण करून आली ना तू?
हा, मी जेवण करून आली आता.
चल मग ये बा योगिता, तो आटपलं की ये. तू म्हणतो ना कोणते इकडलं तिकडे लावतो तर सांगजो मग. हो त्या बस येतेच थोड्या वेळात. अरे आलते सुमी, गौतमची बायको आहे ना? अ, ते आत्याने ते साफसफाईसाठी बोलवलं आणि त्यांना मी म्हटलं होतं ते दुकानाची साफसफाई करू थोडे, खूप जाळं झालं तिथे, तर म्हटलं करूयात. मग आत्या म्हणे बाई भेटली तर पाहू, मग ते त्या करतात म्हणे, तर मग त्यांना बोलवलं. असं काय म्हणलं ते बरं बनवलं तर हजार राजा म्हणा देव का बाईले, नाही तर बसते इकडे गप्पा करत. चल मग मी जातो मग, तर ती पाहिजे मग मी ते भाजी टाकली. हा ते ते म्हणत आज गोयपाणी कर, तर मग मी उलशिक त्याच्या पुरतं गोयपाणी केलं, मग ते बाकीचं तुया केलं ना काय? हो आई, मी ते काजू करी केली. अ, काय माई एवढाले काजू टाकले माझ्या भाजीत, एवढ्या जर काजूची भाजी केली तर कसं पुरणार आहे माय बाई? अख्ख्याच्या अख्खे काजू आहे त्या भाजीत, उलशेक दोन चार काजू अं, योगिता मसाल्यात वाटा आणि त्याची भाजी करावं माय बाई. हा मुठभर काजू टाकले का गंजभर टाकले काय सांगा माई, मोठी भाजी केली माय काजूची, मी आता ज्यूस धापला माय. आम्ही छटाकभर काजू आणत जाऊ माय बाई, त्याचीच किती हे त्यात माय बाई पावभर काजूची भाजीच केली एखाद दिवशी.
एखादी गोष्ट आपण आपल्या मनाने केली तर आईला आवडत नाही. सगळं विचारून विचारूनच करावं लागते. आज मी भाजी मनाने केली, काजू करी करते म्हटलं तर त्यांना सकाळपासून लावलं, एवढे काजू टाकले, एवढे काजू टाकले. आता काजू करीमध्ये काजू नाही टाकणार तर काय काय बदामा टाकणार आहे का?
काय झालं?
काही नाही, आज काजू करी केली ना मी, आईला विचारलं नाही सकाळी भाजी कशाची करू, मनानेच केलं. म्हणून आईच्या तेवढं जीवार आलं की या काजूची भाजी केली, काजूची भाजी केली, एवढे सारे काजू भाजीत टाकले, अख्खे अख्खे काजू भाजीत टाकले, कसं पुरणार कसं पुरणार, तीन चार वेळा म्हटलं मला.
अगं मग त्यात काय एवढं सांगायचं त्यांना की ती भाजीच तशी आहे बा, ती भाजी काजूचीच भाजी आहे. आता आईने नाही केलं कधी, नाही खाल्लं तिनं, तिला माहिती असणार आहे का?
कोणीतरी केलं तर त्याचं कौतुकही केलं पाहिजे ना.
अगं ते तुझ्यासाठी, नाही तर अख्ख्या काजूची भाजी करणं म्हणजे खूप म- हे समजलं जाते.
काजू करी तुम्ही खाल्ली नाही वाटते कधी?
अगं बाई मी खाल्ली, पण माझ्या आईनं नाही खाल्ली, तिनं नाही पाहिलं कधी. पनीरच्या भाज्या असता आता पाहिल्या तिनं. पण तिला काजू करी, तू काजू टाकशील गंजभर त्या भाजीत, तर ते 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 काजूच मोजीन त्या भाजीतले. मग तिनं म्हटलंय काही तर एवढं लोक समजून घ्यायचं की म्हणा आई ही भाजी अशीच असते, असंच असते, एकदाच केली, आपण कुठं नेहमी खातो, असं सांगायचं थोडंसं हे करून.
हो, हे नाही पाहिलं ते नाही पाहिलं, समजते मला सगळं. मनाने काही केलं तर ते जमत नाही, फक्त सगळं विचारून विचारून करावं लागते. इथे तर मला सगळंच विचारावं लागते ना, तुम्हाला विचारावं लागते इंटरव्ह्यूला जाता की नाही जात, मी नोकरी करू की नाही करू, तुम्ही करता की नाही करत, मला सगळं विचारावं लागते.
तू गीता कुठसंही कुठं काढू नको आता, तुला सांगितलंय मी शांततेनं निर्णय घेतो, तू आता उगाच हे करू नको. पाहून राहिलं मी सकाळपासून तुझं तोंड फुगलेलं आहे. आईनं काही एक शब्द म्हटला तर तू त्याच्यावर दहा शब्द म्हणून राहिली. तुझा राग दुसऱ्या इकडे आहे तर तू तू आईवर कशाला काढून राहिली? घरातलं वातावरण कशाला खराब करता?
मग माझं ऐकतेस कोण? माझ्या मनासारखं काय होते इथं?